आमची परिस्थिती खूप बिकटची होती. तिघी मुलांना शिकवायचं होतं. भाड्याच्या घरात राहायचो. शेती म्हणजे डबा बांधायची आणि शेतातच जायची, दुसरं कामच नव्हतं हाती आम्हाला, काहीच व्यवसाय नव्हता, फक्त रोजंदारी आणि रोजंदारीच होती बस.
शिंदखेडा तालुका बाम्हणे गाव येथील सौ मीना रवींद्र पाटील यांच्या हलाखीच्या परिस्थितीशी संघर्ष करून थेट मलेशियापर्यंत धडक मारलेल्या पापड उद्योगाची ही यशोगाथा.
दोन हजार बारा साली उमेदचे अधिकारी गावात आले, त्यांनी गट स्थापन केले. तेव्हा अभियानाची सुरुवातच होती. गटात आलो, आर एफ मिळाले, सी I F मिळाला, लोन घेतलं. तेव्हा वेगवेगळ्या महिलांचे वेगवेगळे व्यवसाय सुरू झाले. माझ्या म्हणजे कौशल्य होते, कारण की मला खूप इच्छा होती तर मी काहीतरी व्यवसाय करावा. मला पापडांचं खूप आवड होती की पहिलेपासून करायला. नागली पापड, कुरडया वगैरे सगळ्या प्रकारच्या वस्तू मी बनवत होती.
आज ताई आपल्या या व्यवसायात जवळपास बारा प्रकारचे पापड बनवतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उत्पन्न सुद्धा घेत आहेत.
नागलीचे पापड, गहू तांदूळचे पापड, कुरडाया, मठाच्या वड्या, गव्हाच्या वड्या आणि बिबड्या, एवढे प्रकारचे मी पापड बनवते बॉस. आणि जळगाव पासून तर मुंबईपर्यंत, पण मलेशियाला सुद्धा माझे नागली पापड फेमस झालेले आहेत. म्हणजे एका वर्षात माझे पाच ते सहा लाखापर्यंत उलाढाल होते बॉस. मला शेती नसताना मी आता हातावर हे सगळं व्यवसाय उभा केलेत आणि स्वतःचं घर उभं केलं आणि मुलीचं एम सी ए शिक्षण केलंय. उमेद पासून आम्हाला जगण्याची उमेद मिळाली सर, आणि उमेद हे कायमस्वरूपी चालायला पाहिजे आणि महिलांना खूप सक्षम करायला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. आणि प्रत्येकाच्या हातीला व्यवसाय आला पाहिजे. उमेदचे खूप खूप मनापासून धन्यवाद.